रंगीला गर्ल UrmilaMatondkar निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याची शक्यता आहे. उत्तर मुंबईतनं उर्मिलानं निवडणूक लढवावी यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी आग्रही असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे.
रंगीला' गर्ल UrmilaMatondkar निवडणुकीच्या आखाड्यात, महाआघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी गळ. उत्तर मुंबईतून उर्मिला निवडणूक लढवण्याची शक्यता. एकेकाळी आपल्या दिलखेचक अदाकारीने शेकडो तरुणांना घायाळ करणारी रंगीला' गर्ल UrmilaMatondkar आता loksabha निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. उत्तर मुंबईत भाजपच्या गोपाळ शेट्टींना आव्हान देण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी तगड्या उमेदवाराच्या शोधात आहे. अशावेळी उर्मिलाचं ग्लॅमर आघाडीला फायद्याचं ठरू शकतं. त्यामुळेच उर्मिलाने निवडणूक लढवावी यासाठी आघाडीचे नेते प्रयत्नशील आहेत.
हिंदी सिनेमातील लोकप्रिय आणि ग्लॅमर चेहरा असलेल्या आणि त्यातही मराठी असलेल्या उर्मिला मातोंडकर यांना उत्तर मुंबईतून काँग्रेसनं तिकीट देण्याची तयारी दाखवली आहे. खरं तर उत्तर मुंबई हा भाजपचा बालेकिल्ला राहिला आहे आणि याच भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये मराठी आणि हिंदी मतांचं विभाजन करण्यासाठी उर्मिला मातोंडकर यांना पुढे करण्याची शक्यता काँग्रेसकडून वर्तवली गेली आहे.
उत्तर मुंबईतून अभिनेत्री आसावरी जोशी, शिल्पा शिंदे यांच्या नावांचीही चाचपणी झाली होती, पण उर्मिला मातोंडकर हिला रिंगणात उतरवण्याचा निर्णय झाल्याची सूत्रांची माहिती आहे. तसं पाहिलं तर कलाकारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची ही पहिली वेळ नाहीये. याआधीही वसई विरारमधून गोविंदाने राम नाईकांसारख्या दिग्गज नेत्याला पराभवाची धूळ चारली होती. त्यामुळे आता रंगीला' गर्ल उर्मिला निवडणूक लढणार की ग्लॅमरच्या दुनियेत राहणंच पसंत करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. रामनाथ दवणेसह bureau report, Saam T V, Mumbai.